अपघातग्रस्त टँकरमधील गॅस दुसऱ्या टँकरमध्ये ट्रान्सफर न करता तो गॅस पाण्यामध्ये मिसळून बाहेर सोडला गेला. तसेच अपघातामुळे निवळी घाटातील वाहतूक काल सकाळी आठ वाजल्यापासून बंद होती. अपघातग्रस्त टँकरमधील गॅस पूर्णतः खाली केला गेला. तसेच निवळी घाटातून आता वाहतूक पूर्ववत सुरू आहे. लोणावळ्याच्या भुशी धरणाच्या बॅकवॉटर परिसरात पाण्यात बुडून दोन तरुणांचा दुर्दैवी मृत्यू झाला आहे. साहिल शेख आणि मोहम्मद जमाल अशी बुडालेल्या तरुणांची नावे आहेत. वर्षा विहाराचा आनंद लुटण्यासाठी हे तरुण या ठिकाणी गेले असता पाण्याचा अंदाज न आल्यामुळे ते पाण्यात बुडल्याचा प्राथमिक अंदाज वर्तवण्यात येतोय. तसेच लोणावळ्याच्या शिवदुर्ग रेस्क्यू टीमने या दोघांचेही मृतदेह पाण्यातून बाहेर काढले आहेत. विकासाला कधीच कोणी विरोध करीत नाही, पण विकास करताना अमर्याद वृक्षतोड करून धुळीचे साम्राज्य निर्माण केले जात असेल आणि त्यातून नागरिकांना फुफ्फुसाचे आजार जडणार असतील तर करायचे काय? शांततेसाठी घर घेणाऱ्यांच्या नशिबी गाड्यांच्या आवाजाचा कोलाहल येणार असेल तर नागरिकांना मानसिक धक्का बसणारच ना. त्यामुळे ठाणे बोरिवली बोगद्याला जोडणारा रस्ता घोडबंदर रोडपर्यंत भूमिगत करावा अशी नागरिकांची आपली मागणी आहे. त्यासाठी आपण मुख्यमंत्र्यांसह एम एम आर डी एशी झगडण्यास तयार आहोत असे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे आमदार जितेंद्र आव्हाड यांनी सांगितले. हा लढा मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांच्यापर्यंत नेणार असून हा रस्ता घोडबंदर रोडपर्यंत भूमिगत करावा यासाठी मी आग्रह धरणार आहे. दरम्यान बोगद्याला जोडणारा हा मार्ग मुल्लाबाग येथून रस्त्यावरून नेण्यात येणार असून येथे टोल नाकाही उभारण्यात येणार आहे. त्याचा त्रास येथील गृहसंकुलित नागरिकांना सहन करावा लागणार आहे. या मार्गाच्या कामामुळे येथून डंपरद्वारे मातीची वाहतूक केली जात असून दररोज शेकडो ट्रक येथून वाहतूक करतात. त्यामुळे नागरिकांना रस्ता ओलांडणे शक्य होत नाही. या वाहतुकीमुळे धूळ, प्रदूषण, वाहतूक कोंडी वाढली आहे. त्याचबरोबर जुन्या वृक्षांवर कुऱ्हाड चालवण्यात येत आहे. यामुळे येथील हरितपट्टा नष्ट होत आहे. ठाणे बोरिवली बोगद्याच्या भुयारी मार्गाला विरोध नाही, परंतु हा बोगदा मुल्लाबाग येथे संपणार आहे. त्यामुळे पुढील मार्ग हा भूतळ होत आहे. हा मार्ग पूर्णपणे भूमिगत व्हावा अशी मागणी येथील रहिवाशांना जितेंद्र आव्हाड यांच्यासमोर मांडली आहे.
वेगळा होता. हा विकासाचा मुद्दा नाही, विकासाला कोणी विरोध करत नाही, इथलेही नागरिक करणार नाही. पण हा विकास करत असताना इथे उद्ध्वस्त झालेली हिरवळ, इथली कापण्यात आलेली झाडं, या सगळ्यामुळे वाढलेलं प्रदूष प्रदूषण, याच्यामुळे लंग्स, एकंदर छातीचे वाढलेले आजार, श्वासोश्वासाला होणारा त्रास, हे सगळे डॉक्टरचे सर्टिफिकेटच होते. आणि जो एम एम आर डी एचा रिपोर्ट आहे त्याच्यामध्ये ऐंशी हजार गाड्या इथनं येणार जाणार आहे. म्हणजे ज्या लोकांनी हे घर इथली हिरवळ बघून घेतलं होतं त्या लोकांचा मानसिक, त्यांना हा मानसिक धक्का बसला आहे. आणि खरोखर सांगतो की एकेकाळी मुल्लाबाग आणि तिथला परिसर हा म्हणजे निसर्गाने नटलेला सजलेला परिसर होता. इथलं निसर्ग सौंदर्य हे पाहण्यासाठी अनेक जण यायचे. इथले इथल्या पक्ष्यांमधली विविधता, इथल्या प्राण्यांमधली विविधता, इथे बिबट्या आपल्या घर असल्यासारखा फिरायचा, हे सगळं नाहीसं झालं. आणि असंच जर चालू राहिलं तर फक्त धुळीचं साम्राज्य असेल. या लोकांचं काही फार मोठं मागणं नाही. आता प्रोजेक्टचे कॉस्ट आहे अठरा हजार सातशे का आठशे रुपये, हजार रुपये, अठरा हजार नाही, आजकाल ह्याच्यात हजारात वगैरे बोलत नाहीत महाराष्ट्रात, कोटीच्या कोटी उड्डाणं चालू आहे, त्यामुळे अठरा हजार कोटीचा प्रोजेक्ट आहे. ह्यांचं मागणं आहे फक्त की जिथे हा बोगदा संपतो त्या बोगद्यापासनं घोडबंदरच्या रोडपर्यंत तो अंडरग्राऊंड घ्या. यांचा बोगद्याला विरोध नाही. उद्या यांच्यावर बोट ठेवू नका की हे विकासाला विरोध करतायत, नाही. पण माझ्या घरासमोरनं किती गाड्या केल्या पाहिजेत? मी जर गाड्या घर आतमध्ये घेतले तर कशासाठी घेतले की हायवेवर नको, हायवेवर होणारा प्रदूषणाचा त्रास, हॉर्नचा आवाज.
महायुती सरकारने आपल्या वचननाम्यामध्ये विविध प्रकारच्या घोषणा जाहीर केल्या असून त्याची अंमलबजावणी अद्याप झालेली नसल्यामुळे शिवसेना ठाकरे गटाच्या वतीने आज भाग्यनगर कमाल ते भारतीय जनता पार्टीचे खासदार अजित गोपछडे यांच्या संपर्क कार्यावरती मोर्चा काढण्यात आला. यावेळी सरकारने शेतकऱ्यांची कर्जमाफी तसेच लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपये देण्याचे आश्वासन दिले होते, पण त्याची अंमलबजावणी अद्याप झालेली नसल्यामुळे शिवसेनेच्या वतीने हा मोर्चा काढण्यात आलाय. त्वरित आमच्या आंदोलनाची दखल घेऊन राज्य सरकारने दिलेल्या आश्वासनाची पूर्तता करावी, अन्यथा यापुढे तीव्र स्वरूपाचे आंदोलन करण्याचा इशारा आंदोलकांनी दिला आहे.
पूर्ण मराठवाड्यामध्ये माननीय उद्धवजी ठाकरे यांच्या आदेशानुसार व विरोधी पक्षनेते माननीय अंबादासजी दानवे यांच्या संकल्पनेतून नांदेड जिल्ह्याच्या वतीने खासदार, आमदार आणि सर्व मंत्री यांना निवेदन देण्याचं ठरलेलं आहे. त्याप्रमाणे आज आम्ही खासदार गोपछडे यांच्या कार्यालयावर आताच निवेदन दिलेलं आहे की शेतकऱ्यांना कर्जमाफी ता त्वरित देण्यात यावी. शेत शेतकऱ्यांना कर्जमुक्ती देण्यात यावी. शेतकरी सन्मान योजनेतून पंधरा हजार रुपये देण्यात यावे. लाडक्या बहिणींना जे पंधराशे रुपये पगार आहे ते एकवीसशे करतो म्हणले होते, ते देण्यात यावी. पंचेचाळीस हजार गावांमध्ये पांदण रस्ते करणार होते, ते देण्यात यावे. असे विविध मागण्या घेऊन आम्ही आज खासदार गोपछडे यांच्या कार्यालयावर निवेदन दिलेलं आहे. आजचं जे आमचं आंदोलन आहे हे संयमानं आहे, लोकशाही पद्धतीने आहे. जर शासनाने हे निवडणुकीपूर्वी जे आम्ही आता सांगितलेले निवेदनामध्ये दिलेले मुद्दे त्यांनी जाहीर केले होते आणि ते जर आता ताबडतोब दिले नाही तर शिवसेना याच्या पलीकडे जाऊन शिवसेना स्टाईलने आंदोलन करल, असं मी जाहीर आवाहन करतो.
चोपडा तालुक्यातील काही भागांमध्ये वादळी वाऱ्यासह पाऊस झाल्याने पावसामुळे काढणीला आलेल्या केळी पिकाचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले आहे. केळीची झाडं शेतात वादळी वाऱ्यामुळे जमिनीवर आडवी पडली असून शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले आहे. शेतकऱ्यांनी लाखो रुपये खर्च केले आहेत आणि काढणीला आलेल्या केळी पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाल्याने शेतकरी शासनाकडून मदतीची अपेक्षा करत आहे.